अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता. वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत, एक ठिणगी आत लागली उजळायाला. निर्धार नवपर्वाच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बीड जिल्ह्याच्या मेळाव्याला उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची हात जोडून क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ, आजच्या मेळाव्याला इथं उपस्थित सबंध बीड जिल्ह्यातून आलेल्या माझ्या सहकारी बंधू आणि भगिनी, मी आदरणीय तटकरे साहेबांना विनंती केली होती की मला आज भाषण करायचं नाही, कारण सांगितलं नाही, पण तुमच्या समोर कारण सांगावं लागेल. इथं बोलावं का मैदानात बोलावं हा प्रश्न माझ्या मनात होता आणि आणखीनही आहे. म्हणून आज आपल्या सर्वांची क्षमा मागून इथे आपण ज्या कामासाठी आलो ते काम आपल्याला माहिती आहे, आजपर्यंत ते करत आलो तेही आपल्याला माहिती आहे. पण आज तटकरे साहेब निर्धार नवपर्वाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एकत्रित करून बीडने एक आगळा वेगळा इतिहास संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवावा याच अपेक्षेने ते आले आणि आपण सर्वजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बीड जिल्ह्याच्या प्रती असणारी अपेक्षा नक्कीच पूर्ण करू हे वचन आदरणीय तटकरे साहेबांना आपण या निमित्तानं देतो.
बऱ्याच दिवसांनी बोलतोय. राजळ न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. 200 दिवस न बोलता काढल्यात आणि या 200 दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जीवाला लागली, जिवारी लागली, आणखीनही आहे, ती आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी. ज्यांनी कुणी केली, भलेही ते बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं, वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत, एक ठिणगी आत लागली उजळायाला. आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात मधल्या काळात एक घटना, एक व्यक्ती, एक जिल्हा, एक माती, एक मतदारसंघ अशा पद्धतीने बदनामी केली, त्यांच्या प्रती चार ओळी म्हणणार आहे आणि माझं भाषण मी संपवणार आहे. तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता.
आज अनेक दिवसानंतर तटकरे साहेबांचं आगमन या जिल्ह्यात झालंय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं आदरणीय तटकरे साहेबांचं या बीड जिल्ह्याच्या पावन आणि पवित्र मातीत मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या अपेक्षेने ते इथं आलेत त्या अपेक्षा आपण सर्वजण मिळून पूर्ण करूया हा विश्वास त्यांना देऊ. इथंच थांबतो. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.